नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. मुलांना पालक आवडत नाही आणि मुलं पालेभाज्या खायला नाही म्हणतात किंवा बऱ्याचदा मग पोळी भाजीच नको असते, अशा वेळी काय करायचं तर अगदी मस्त त्याबरोबरच हेल्दी कमी तेलाची मस्त युनिक रेसिपी मी घेऊन आले. चला तर मग अशा आगळ्या वेगळ्या आणि भन्नाट रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथं बघा मी पालक घेतला होता, त्यातला मी एक कप किंवा एक बाउल इतका हा पालक घेतला. त्याची पानं पानं काढून घेतली आणि देठं जर कोवळी असतील तर आपण घ्यायची आणि जर थोडीशी निबार असतील तर आपण देठाचा भाग घ्यायचा नाहीये. तर हा पालक बघा मी स्वच्छ असा धुवून घेतला. त्यानंतर गॅसवरती एका भांड्यामध्ये मी दोन ग्लास पाणी गरम करायला ठेवलं होतं. त्यामध्ये आपण पाव चमचा इतकं मीठ घातलं. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर गॅस मध्यम करायचा आणि त्यामध्ये आता आपण हा स्वच्छ धुवून घेतलेला पालक अशा पद्धतीने घालून घेणार आहे. ही पद्धत जी आहे त्याला पालक जो तो ब्लांच करणे म्हणतात. यामुळं पालकाचा जो काही हिरवागार रंग आहे तो आहे असा टिकतो. आता ह्या पाण्यामध्ये फक्त आपण एक दोन ते तीन मिनिटंच ठेवणार आहोत, जेणेकरून फक्त पालकाचा रंग हिरवागार राहील. जास्त वेळ जर तुम्ही उकळवाल तर काय होतं, पालकाचा जे काही गुणधर्म ते निघून जातात. तर आता बघा छान उकळी आल्यानंतर मी लगेचच गॅस बंद करून हा पालक बाहेर काढून घेतला आणि तो थंड करून घेऊयात. तोपर्यंत बघा इथं दुसऱ्या साईडला मी एका बाउलमध्ये अर्धी वाटी इतकं मी गव्हाचं पीठ घेतलंय. त्याच वाटीनं अर्धी वाटी इतका हा रवा घेतलाय. हा रवा कच्चा घ्यायचा. ह्यामध्ये आता आपण एक चमचा पांढरे तीळ घालूयात, अर्धा चमचा आपण जिरे घालूयात. जिऱ्याचा फ्लेवर खूप मस्त लागतो, अगदी खमंग रेसिपी बनते. त्यानंतर ह्याच्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालूयात आणि हे सगळे जिन्नस चांगले असे मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता बघा हे मिक्स झालं की ज्या वाटीनं आपण पीठ घेतलं त्याच वाटीनं मी सुरुवातीला एक वाटी पाणी घेतले. आता आपण हळूहळू पाणी याच्यामध्ये ॲड करत हे पीठ आहे ते आपण चांगलं असं मिक्स करून घेणार आहोत. रवा जो आहे तो कच्चा वापरल्यामुळे पाणी बऱ्यापैकी ओढून घेतो. आता इथं बघा सुरुवातीला मी एक वाटी इतकं संपूर्ण पाणी वापरले. हे छान असं पीठ मिक्स करून घेतले. गव्हाच्या गाठी किंवा गुठळ्या होणार नाही त्याची काळजी घ्यायची. आता बघा हे अशा पद्धतीने पीठ जे ते करून घेतले. सुरुवातीला तुम्हाला थोडंसं पातळ वाटेल पण दहा मिनिटानंतर हा रवा चांगला पाणी ओढून घेतो. आता हे साईडला ठेवूयात. तोपर्यंत पालक पण बघा गार झाला होता, तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हा पालक घालून घेणार आहोत. त्यामध्ये आता आपण अर्धा बाउल याच्यामध्ये आपण कोथिंबीर घातली, चार ते पाच लसूण पाकळ्या घातल्या, अर्ध्या लिंबाचा रस घातला आणि पाच ते सहा हिरव्या मिरच्या घातल्यात. मिरची घातलेला व्हिडिओ माझ्याकडून चुकून स्किप झालाय, त्यामुळे तुम्हाला त्या मिरची दिसणार नाहीत. आणि आता आपण हे चांगलं असं वाटून घेणार आहोत. ह्यामध्ये पाणी घालण्याची अजिबात गरज नाही आहे. तर लिंबामुळे बघा ह्याचा छान असा हिरवागार कलरही राहिलाय आणि आपण ब्लांच केल्यामुळे हा पालक काळा पडत नाही. आता ही पालकची प्युरी तयार आहे. तर ही तयार प्युरी आपण मगाशी भिजवून घेतलेलं रवू रवा आणि गव्हाच्या पिठामध्ये घालून घेणार आहोत.
बऱ्याचदा मुलांना पालेभाजी कोणतीच नको असते आणि त्यातल्या त्यात पालक तर ते अजिबात खात नाहीत. मलाही स्वतःला पालकची भाजी बऱ्याचदा खायला आवडत नाही, मग त्यावेळी आपण गरगटा करतो किंवा मग अशा पद्धतीची ही रेसिपी आपण करूच शकतो. ही हेल्दी आहे, तुम्ही मुलांना टिफिनला द्या, सकाळच्या नाश्त्याला द्या किंवा मग संध्याकाळच्या छोट्याशा भुकेला द्या, अगदी मस्तच ही रेसिपी लागते. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि पुन्हा हे छान असं मिक्स करून घेतलं. आता बघा आपल्या मस्तपैकी मिश्रणाला पण अगदी छान असा हिरवागार असा रंगही आलेला आहे. पालकमध्ये भरपूर चांगले बहुउपयोगी गुण आहेत, ते आपल्या शरीरासाठी खूप फायदेमंद देखील असतात, त्यामुळे आपण पालक हा खाल्लाच पाहिजे. त्यामुळे तुम्ही मुलांना अशी रेसिपी नक्कीच देऊ शकता. आता बघा अगदी छान असं हे बॅटर तयार झाले. तुम्ही बॅटर किती पातळ आहे हेही बघू शकता. हे बॅटर जर चांगलं असं पातळ झालं तर आपली रेसिपी अगदी कुरकुरीत बनते आणि थोडंसं घट्टसर झालं तर आपली मग रेसिपी थोडी मऊसर होण्याची शक्यता असते. त्यामुळे साधारणपणे इथं मी दोन ते अडीच ग्लास इतकं पाणी घालून घेतले. आता हे बघा बॅटर अगदी परफेक्ट झालेलं आहे, मस्त पण झाला आहे. रवा पण बघा अगदी छानपैकी फुललेला आहे. पुन्हा दोन मिनिटं हे सगळं चांगलं असं मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर लगेचच रेसिपी बनवूयात. तर त्यासाठी बघा इथं गॅसवरती एक मी नॉनस्टिकचा तवा ठेवला आहे. तव्याला चांगलं तेल लावून घ्यायचं आणि गॅस अगदी मोठा ठेवायचा. तवा चांगला तापला गेला पाहिजे म्हणजे रेसिपी अगदी मस्त होते. पुन्हा बॅटर बघा चांगलं असं मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर तव्याच्या कडेनं आता आपण हे अशा पद्धतीनं मस्तपैकी पालकचं घावण घालून घेणार आहोत. जेव्हा आपण घावण वगैरे घालतो तेव्हा ते अगदी कडेने घालायचं आणि त्याबरोबर गॅस मोठा ठेवायचा. पूर्ण घावण घालून झालं की गॅस मीडियम करून अगदी छान आपण एक दोन ते तीन मिनिटं खरपूस आणि कुरकुरीत होईपर्यंत हे भाजून घेणार आहोत. हे अगदी खरपूस आणि त्याबरोबर कुरकुरीत बनतं. फक्त आपण दोन ते तीन मिनिटाची वाट पाहायची आणि त्यानंतर बघा आता वरून थोडंसं तेल लावून घेतलं. अगदी मस्त कडेनं कडा पण सुट्या झाल्यात आणि बघा थोडासा चॉकलेटी रंग देखील आलेला आहे. तर आता आपण हे उलथाना हे काढून घेऊयात आणि दुसऱ्या बाजून आपण पलटवून घेऊयात. हे दोन्ही बाजूनं पलटलं गेलं की अगदी छान भाजलं जातं आणि पालकाचा वासही यामध्ये येत नाही. अगदी मस्त हेल्दी, मागून खातील, पोट भरेल पण मन भरणार नाही इतकी मस्त अशी कुरकुरीत रेसिपी तयार झालेली आहे. तर अगदी मस्त असं हे घावण बघा किती छान तयार झाले, पातळीही आहे आणि त्याबरोबर कुरकुरीत आहे. सकाळच्या नाश्त्याला अगदी गडबडीत बनवू शकता, संध्याकाळच्या छोट्याशा भुकेला पण करू शकता. मी आणखीन एक तुम्हाला बनवून दाखवते. पुन्हा बघा तेल अशा पद्धतीने लावून घ्यायचं, गॅस मोठा करायचा, बॅटर पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर कडेनं हे बॅटर आपण तव्यावरती अशा पद्धतीने घालून घेणार आहोत. तुम्हाला थोड्या वेळानं जर वाटलं की बॅटर पुन्हा घट्ट झाले, तुम्ही थोडंसं पाणी पण याच्यामध्ये ॲड करू शकता. रव्यामुळे याला अगदी छान कुरकुरीतपणा येतो आणि गव्हाच्या पिठामुळे याला छान बाइंडिंग देखील येतं, त्यामुळे ही रेसिपी अजिबात तुटत नाही किंवा तव्याला चिकटतही नाही. हे घावण घालून झालं की गॅस मध्यम करून मस्तपैकी खरपूस करून घ्यायचं, म्हणजे हे बा घावण अजिबात तव्याला चिकटतही नाही. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर तुम्ही ह्या रेसिपी कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहताय हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका, म्हणजे मला कळेल की माझ्या रेसिपी कोणकोणत्या गावामध्ये किंवा कोणकोणत्या शहरामध्ये पाहिल्या जातात.
तर बघा मस्तपैकी घावण तयार आहे. तुम्ही हे दह्यासोबत किंवा नुसतंही खाऊ शकता. अगदी मस्त आणि अफलातून लागतं. चला तर मग भेटूत एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमची स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद. बाय बाय.